मित्रमेळा फाउंडेशन व आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालयाकडून कळंबेत नदी स्वच्छता मोहीम. मित्रमेळा फाउंडेशन व आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय मेढा यांच्या माध्यमातून जानेवारी 10 दिवशी कळंबे तालुका सातारा येथे नदी स्वच्छता प्रकल्पाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमादरम्यान कळंबे येथील वेण्णा नदीतीराची स्वच्छता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी व संस्थेच्या सदस्यांनी केली. मित्रमेळा फाउंडेशन ही संस्था जावली तालुक्यातील विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असून पर्यावरणाच्या विषयावर या संस्थेच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम राबविले जातात. याच विविध उपक्रमांचा भाग असलेल्या नदी स्वच्छता प्रकल्पाचे आयोजन मित्रमेळा फाउंडेशनच्या माध्यमातून व मेढ्यातील आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय तसेच ग्रामपंचायत कळंबे यांच्या सहकार्यातून कळंबे तालुका सातारा येथे करण्यात आले. या उपक्रमादरम्यान कळंबे गावालगत असणाऱ्या वेण्णा नदीतीर व नदी परिसराची स्वच्छता संस्थेच्या सदस्यांकडून तसेच महाविद्यालयाचे विद्यार्थी व कळंबे ग्रामस्थांकडून करण्यात आली. यावेळी नदीतीरावर तसेच नदीत असणारा कचरा, प्लास्टिक, बाटल्या, थर्माकोल इत्यादी प्रकारचा कचरा उपस्थितांनी गोळा करत नदी परिसर स्वच्छ केला. यावेळी सरपंच विजय इंदलकर यांनी नदी स्वच्छतेचा वसा असाच पुढे नेण्याची ग्वाही दिली. या उपक्रमास आमदार शिंदे महाविद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक, मित्रमेळा संस्थेचे सदस्य तसेच कळंबे ग्रामस्थ उपस्थित होते. News Marathi live प्रतिनिधी श्री चंद्रशेखर जाधव, कळंबे, तालुका सातारा.
थोडंफार यशस्वी झालोय, असं ते पूर्ण नाही, अजून त्याला खूप वेळ द्यावा लागतो. आणि त्यांनी एक ग्वाही दिली शेवट की ही नदी जी आहे ती अशीच आम्ही इथून पुढे स्वच्छ ठेवू. तर याचं मला खूप कौतुक वाटतं आणि आमच्या संस्थेला या गोष्टीचं खूप महत्त्व आहे, कारण की असं नेतृत्व मिळणं खूप अवघड असतं आणि हे नेतृत्व या गावाला लाभलंय, हे गावाचं भाग्य आहे. आणि या गावानं आम्हाला या ठिकाणी खूप चांगली संधी दिली. आणि इथं जे जमलेले आहेत NSSचे जे सगळे स्टुडंट्स आहेत, काल आपण
परिसरातील जावली ऐतिहासिक सोहळ्यातील आपण सर्वजण आज NSSच्या कॅम्पच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि पूर्वजाच्या ऐतिहासिक वास्तू त्यांनी निर्माण केली. म्हणजे सरांनी आत्ता मगाशी बोलले हे आर्यकालीन असावं किंवा फार जुनं असावं, आपण तिथं जतन करण्याचा खऱ्या अर्थानं आपण वारसदार आहोत. आता पूर्वी काय झालं याचा इतिहास अजून बोलतोय, पण आपल्या हातून काय घडतंय हे आपण साक्षीदार आहोत. आता फार काही उचित वेळ नको, यात तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्या हातून काय घडतंय. म्हणजे हा दगडीवर आता आमच्या कितीतरी पिढ्या आमच्या गावातल्या गेल्या असतील, बरोबर पवार सर? आपण बसायला अशा वास्तू निर्माण होणं हे सुद्धा आपल्यासाठी फार अजबच आहे आणि आपण त्यासाठी खऱ्या अर्थाने जन्म घेतला. आणि
च्या निमित्तानं तुम्ही आज 5 तारखेला आला आणि कुठलीही हेळसांडपणा किंवा टाळाटाळ न करता अगदी तुमचं स्वतःचं गाव आहे, स्वतःचं घर आहे अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या पोरांनी पोरींनी काम केलं आणि सोबतीला भोसले सर आणि इतर सगळे सहकारी आहेत.
अरे इकडनं गेलं का?
आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पोटाची निगा राखणारे आपले आबासाहेब आहेत, त्यांना कसं दुर्लक्ष झालं. आणि एक मला मुलगी आठवण ती म्हणजे आपली एक दिव्यांग मुलगी, ती सुद्धा या ठिकाणी अगदी रणरागिणीसारखी ताराबाईसारखी, महाराणी ताराबाईसारखी, तिचं मी फार मोठं कौतुक करतो. रेणुका, रेणुका माताचा अवतार म्हणूया आपण, नावाप्रमाणे. तर गोष्ट कशी की प्लास्टिक किंवा इतर कचरा हा जगाला भेडसावणारी एक समस्या आहे. आपण बघतोय मुंबईचं डम्पिंग ग्राउंड असेल, देवनार डम्पिंग ग्राउंड असेल किंवा पुण्याचं असेल फुरसुंगी, आपण साताराचं सोनगाव, अतिशय फार मोठी समस्या आहे कचऱ्याची. कचरा काही करून त्याचं व्यवस्थापन होत नाही, त्यात आपण फेल होतोय.